परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन पंचवीस मे. मनाची व्यग्रता सर्व दुःखांचे कारण. प्रत्येक मनुष्याला आपले जीवन सुखी आनंदी असावे असे वाटते, परंतु सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत कितीतरी गोष्टी घडतात ज्यामुळे आपण व्यग्र दुःखी होतो. असे कशाने होत असेल बरे? याचे कारण आपणच आपल्या मनाला संयमित न ठेवता कसेही वागायची मोकळीक दिली आहे. मनाची प्रमुख विचित्र सवय म्हणजे सतत दुःख उगाळत बसणे. आनंदात राहायची खूप इच्छा असली तरीही एखादी बारीकशी सलणारी गोष्ट दुसऱ्याजवळ व्यक्त करण्याची आपल्याला सवय असते, परंतु अशा गोष्टींची वाच्यता केल्याने दुःख अधिकच वाढते. तोच विषय मनामध्ये राहतो, त्याचेच चिंतन होते. काही जणांना तर असे वारंवार बोलून इतरांची सहानुभूती मिळवायची सवय लागते. चांगले घडले तर मात्र कुणाला सांगत नाहीत. जणू काही आपले चांगले चालले आहे असे सांगितल्यावर कुणी लगेच आपल्याकडे काही मदत मागायला येईल याची त्यांना भीती वाटते. बरे, याचबरोबर इतर लोकांच्या घरच्या बाहेरच्या गोष्टींमध्ये आपल्याला कमालीचा रस असतो. कुणाचा मुलगा नीट शिकत नसेल, कुणाचे लग्न ठरत नसेल, आपापसात पटत नसेल तर त्याबद्दल आपण आवर्जून चौकशी करतो आणि ही माहिती आसपासच्या लोकांनाही बातम्यांसारखी पुरवत असतो. त्यामुळे विनाकारण आपण दुसऱ्या व्यक्तींचे दुःख उद्वेग वाढवतो व पर्यायाने स्वतःही उद्विग्न होतो. म्हणून अशा बाबतीत मौन असावे. कुणी आपणहून मन मोकळे करण्यासाठी आपल्याशी बोलले तर ठीक, पण तेव्हासुद्धा त्यांनी सांगितलेल्या गोष्टींचा प्रसार आपल्याकडून न होण्याची काळजी आपण घ्यावी. मनाचे दुसरे एक तंत्र म्हणजे विनाकारण चिंता करत राहणे. पुढे घडणाऱ्या घटनांविषयी सतर्क राहणे ही गरजेची गोष्ट आहे, पण निरर्थक चिंता करू नये. आपल्या आसपास घडणाऱ्या गोष्टी ऐकून, वृत्तपत्रात वाचून आपण विनाकारण व्यग्र होतो. आता तर दूरदर्शनच्या वेगवेगळ्या वाहिन्यांवर एखादी सनसनाटी बातमी वारंवार दाखवली जाते, त्यामुळे आपण अधिकच भयभीत, चिंताग्रस्त होतो, काळजी करू लागतो. मनाच्या या विचित्र तंत्रातून बाहेर पडायचे असेल तर त्यासाठी साधकाने काही गोष्टींचे पालन करणे आवश्यक आहे.
स्वामी माधवनाथ म्हणत की टीव्हीवरील अशा बातम्या साधकाने पाहूच नयेत. वर्तमानपत्रातीलही नकारात्मक व हिंसात्मक बातम्या वाचायचे टाळावे, म्हणजे त्यामुळे होणाऱ्या दुःख व निराशा यापासून आपली सुटका होईल. आपल्या जीवनात सुख-दुःख असणारच, पण त्यामुळे येणारे नैराश्य, नकारात्मक भाव सावधपणे काढून टाकावेत. त्याऐवजी जीवनाची सकारात्मक बाजू पाहण्याचा सतत प्रयत्न करावा. आपल्या जीवनात येणाऱ्या प्रसंगांकडे आपण बऱ्याच वेळा नकारात्मक पद्धतीने पाहतो. हे प्रसंग जरी आपल्या हातात नसले तरी त्यांच्याकडे आपण कशा पद्धतीने पाहतो हे महत्त्वाचे आहे. पेला पाण्याने अर्धा भरलेला की रिकामा आहे ते पाहणाऱ्याच्या दृष्टीवर अवलंबून आहे. आपण नेहमी अर्ध्या भरलेल्या पेल्याकडे पाहावे. जीवन जगण्याची ही सुंदर सकारात्मक कला आहे. स्वामी स्वरूपानंद म्हणतात, खरा परमार्थ परिस्थितीत बदल घडवून सुखाची प्राप्ती करून देत नाही. याउलट प्राप्त परिस्थितीकडे पाहण्याची दृष्टी बदलून जीवन सुखाने जगण्याची कला शिकवत असतो. संतांनी सांगितलेली ही दृष्टी आपणही हळूहळू त्यांच्याच कृपेने आत्मसात करण्याचा प्रयत्न करू व जीवन सुखाने जगण्याची कला शिकून घेऊ. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.